नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मी रिया पवार आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. केळवा बीच येथे आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसांच्या भव्य दिव्य अशा केळवा बीच फेस्टिवलला पर्यटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या महोत्सवामुळे केळवा बीच पर्यटकांनी फुलून गेलेला असून स्थानिक पर्यटनाला मोठी चालना मिळाल्याचे चित्र दिसून येते आहे. या बीच फेस्टिवलच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजकांनी विशेष मेहनत घेतली. उत्सवाच्या निमित्ताने विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल्स उभारण्यात आले असून स्थानिक तसे विविध चवींचे पदार्थ पर्यटकांना चाखायला मिळत आहेत. याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक खेळ, संगीत आणि नृत्याचे कार्यक्रम यामुळे उपस्थितांचे मनोरंजन होत आहे. स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रेक्षकांकडून मोठी दाद मिळते आहे. पारंपरिक तसेच आधुनिक सादरीकरणामुळे बीच परिसरात ब जल्लोषाचे वातावरण अनुभवायला मिळते आहे. या तीन दिवसांचा बीच फेस्टिवल शुक्रवारी उद्घाटन सोहळ्याने सुरू झाला असून पुढील दोन दिवस विविध उपक्रमांनी सजला आहे. एकूणच केळवा बीचवरील हा तीन दिवसांचा बीच फेस्टिवल पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असून परिसराच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतो आहे. आपल्या प्रतिनिधी नंदिनी ताजने सविस्तर माहिती देत आहेत.
नमस्कार, मी आहे नंदिनी ताजने आणि आपण पाहत आहोत Dahanu Mitra news network. आज आम्ही आले आहोत केळवे बीच येथे केळवे बीच पर्यटन महोत्सवात. चला आपण जाऊया आत आणि बघूया, महोत्सवाची मजा घेऊया. जसं आपण पाहत आहोत की एंट्री करतानाच पर्यटकांसाठी एक सुंदर सेल्फीचा पॉइंट ठेवला आहे आणि सर्व पर्यटक सेल्फी आणि फोटोजचा आनंद घेत आहेत. आपल्यासोबत आहे स्टॉल धारक आणि त्यांना विचारू की त्यांना ग्राहकांचा कसा प्रतिसाद भेटत आहे.
नमस्कार, आपण अ, केळवे बीच पर्यटन महोत्सव इकडे आला आहात. मी दरवर्षी अ, या इथे एक्झिबिशनला माझा स्टॉल असतो. खूप छान प्रतिसाद आहे आणि हा केळवे बीचचा खाद्य महोत्सव असल्याने विशेषतः खाण्यासाठी लोक अगदी आतुरतेने आणि अ, खूप छान टेस्टी फूड अनुभवायला मिळते म्हणून येत असतात. शिवाय इकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल असतात. माझा स्वतःचा हँडमेड फॅब्रिक ज्वेलरीचा स्टॉल आहे. प्राजक्ता क्रिएशन हे माझ्या स्टॉलचं नाव आहे आणि मी विविध प्रकारची फॅब्रिक ज्वेलरी स्वतः हाताने बनवते आणि अ, ग्राहकांना सुद्धा ती खूप आवडते. खूप उत्तम प्रतिसाद देतात आणि विशेष म्हणजे गेल्या वर्षी जे ग्राहक आलेले आहेत ते खास स्टॉल शोधत परत परत इथे येतात आणि या महोत्सवाला व्हिजिट करतात. त्यामुळे प्रतिसादाबद्दल म्हणाल तर उत्तम प्रतिसाद अ, ह्या ग्राहकांचा ह्या पर्यटन महोत्सवासाठी आलेला आहे. त्यामुळे आम्ही अ, नेहमी इकडे स्टॉल लावतो. अगदी दरवर्षी वेगवेगळ्या महिन्यांमध्ये असतो, पण दरवर्षी स्टॉल असतो आणि उत्तम प्रतीचा प्रतिसाद आहे हे नक्की.
धन्यवाद. Thank.
Thank you, thank you so much.
तर इकडे आहे वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, मोजिटोज आणि कॉकटेल. खूप सारे व्हरायटीज आपण बघत आहोत the mocktail बार मध्ये. आणि इकडे आहे गार्विका हॉटेल. वेगवेगळे व्हेज, नॉन व्हेज सगळे अवेलेबल आहे. वेगवेगळे प्रकारचे खाद्यपदार्थ इकडे लावलेले आहेत आणि पर्यटक पूर्ण आस्वाद घेत त्यां- भरपूर एन्जॉय करत आहेत. इकडे आपण आलोय red chef taste of Tarapur shawarma and Bhujing. तर आपल्यासोबत आहेत पर्यटन सर, मॅडम, तुम्हाला भुजिंगचा आस्वाद कसा वाटला?
अ, एकदम खूप छान आहे भुजिंग. अ, चिंचणी काकास फूड, काकास फूडमध्ये एकदम खूप आम्हाला आवडलं. अ, नवीन टेस्ट त्याची आम्हाला केळवा महोत्सवमध्ये बघायला मिळाली. अ, सर्वांना विनंती करेल की केळवा महोत्सवमध्ये अ, सर्वांनी प्रेझेंट राहा, सर्वांनी तीन दिवस भेट द्या.
Thank you sir.
Welcome.
या महोत्सवात अनेक पर्यटन त्यांच्या कुटुंबासहित, तरुण तरुणाई या महोत्सवाचा आनंद घेता दिसत आहेत. कलाकारांना वाव देण्यासाठी आयोजकांनी विशेष मेहनत घेतली आहे. हा फेस्टिवल तीन दिवस चालणारा आहे आणि आज शुक्रवारी त्याचे उद्घाटन केले आहे. या कार्यक्रमामध्ये आपण विविध प्रकारचे सांस्कृतिक नृत्य आणि तारपण नृत्याचे आयोजन केलं आहे. आपल्यासोबत आहे आपले लाडके खासदार Hemant Savra sir.
stall number आठ, Supriya.
Hello sir, Kelve beach सारख्या अ, पर्यटन स्थळाच्या विकासासाठी राज्य पातळीवर आपण कोणते योजना आणणार?
Hello. पहिल्यापासूनच केळवा जे गाव आहे ते पर्यटनासाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि मागील काळामध्ये खूप चांगला व्यवस्था ह्या पर्यटना वाढीसाठी ह्या झालेल्या आहेत. परंतु निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने बाल पालघर जिल्हा हा विकासाचा एक मोठा केंद्रबिंदू तयार होतोय, मोठमोठे प प्रकल्प इथे येत आहेत आणि निश्चितच त्यामुळे इथे डेन्सिटीसुद्धा वाढणार आहे, पॉप्युलेशन वाढणार आहे. एक टुरिस्ट डेस्टिनेशन केळवे परिसरात कशा पद्धतीने होईल ह्यासाठी जास्तीत जास्त इथे पर्यटन स्थळं निर्माण करणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यामुळे इथे विकसित करण्याजोगी अनेकशा गोष्टी आहेत. गडकिल्ले आहेत, प्रचंड समुद्र किनारा आहे, तलाव आहेत, जे अतिशय चांगलं सुशोभित करू शकतो. त्या पद्धतीने इथे शीतळादेवीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. त्यामुळे या परिसराला एक चांगल्या प्रकारचं टुरिझम सर्किट हे निश्चित बनवू शकतो आणि या माध्यमातून एक चांगला डी पी आर बनवणं गरजेचं आहे. आताच या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही त्यांना आश्वासित केलेलं आहे की चांगल्या प्रकारचं डी पी आर बनवून त्या प्रकारचा जो लागणारा निधी आहे हा टी पी सीच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, गड किल्ल्यांसाठी पुरातत्व विभागाच्या माध्यमातून, अशा अनेक माध्यमातून इथे चांगला पर्यटन निधी हा निश्चित येऊ शकतो आणि एक टुरिस्ट विकेंड स्पॉट हा इथे निर्माण होऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे जर टुरिस्ट डेस्टिनेशन झालं, निश्चितच इथे रोजगार वाढणार आहे, स्वयंरोजगार वाढणार आहे आणि या निमित्ताने इथल्या भूमिपुत्रांना इथेच रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे ह्या टुरिझम क्षेत्राविषयी आम्ही अतिशय सकारात्मक आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी जे जे ज्या प्रकारचा निधी लागेल त्या सर्वासाठी आम्ही इथे जास्तीत जास्त आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
नक्कीच, thank you sir.
Okay, thank you.
हा फेस्टिवल पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. फेस्टिवल परिसर विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरेल.
आज या मंचावर आलात, आमच्या या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार.
Stall number seventy six, Priyanka Gharat.